नमस्कार मित्रांनो, मी किरण आपल्या fodani चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण पातोड्याचा रस्सा बघणार आहोत. त्याच्यासाठी लागणारं साहित्य बेसन, आलं, मिरची, कोथिंबीर, कांदा, हळद, लाल तिखट, काळा मसाला, धने, तमालपत्र, मीठ, सुकं खोबरं. यामध्ये आपण खडे मसाले घेतलेले आहेत, दालचिनी, इलायची, मिरे, लवंग, जिरं, तेल, लसूण. आता आपण हे लसूण आणि मिरची बारीक करून घेऊयात. आपण आता पातोड्या बनवून घेऊयात. त्याच्यासाठी आपल्याला कढईमध्ये तेल घालायचं आहे. मी इथं तीन चम्मच तेल घातलेलं आहे. तेल चांगलं गरम होऊ देऊयात. तेल आता आपलं गरम झालेलं आहे. आपण त्याच्यामध्ये थोडीशी मोहरी घालूयात, थोडं जिरं घालूयात. त्याच्यामध्ये आता आपण लसूण घालूयात. मी अर्धा लसूण घातलाय, अर्धा नंतर आपण रश्श्याला घालणार आहे. तर मिरची सुद्धा मी घालून घेतलेली आहे याच्यामध्ये. त्यात आता आपण पाणी घालूयात. मी याच्यामध्ये दीड ग्लास पाणी घालणार आहे. त्यामध्ये आपण आता अर्धा चम्मच हळद घालूयात. चवीनुसार मीठ घालते मी. या पाण्याला आता आपल्या उकळी आलेली आहे. आपण आता त्याच्यामध्ये बेसन घालणार आहे.
त्याच्यामध्ये आता आपण लसूण घालूयात. मी अर्धा लसूण घातलाय, अर्धा नंतर आपण रश्श्याला घालणार आहे. तर मिरची सुद्धा मी घालून घेतलेली याच्यामध्ये. आपण आता या बेसनाला एक पाच मिनिटं शिजवून घेऊयात. आपलं बेसन हे आता शिजून झालेलं आहे. त्यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर घालूयात. मी आता गॅस बंद करून घेते. मी तेल घेतलेलं आहे, हे आपण ताटामध्ये घालूयात. ताटाला हे चांगलं पसरून घ्यायचं. आपण जे बेसन शिजवून घेतलं होतं ते आता ह्या ताटामध्ये घालूयात. आता मी एक बेसन याच्यामध्ये सगळं काढून घेतलेलं आहे. आता आपल्याला असं थापून घ्यायचं आहे आपल्याला बेसन. आता आता आपण त्याच्यावरती थोडीशी कोथिंबीर घालूयात. थोडंसं खोबरं सुद्धा घालूया त्याच्यावरती. त्यामध्ये तुम्ही ओलं खोबरं सुद्धा घालू शकता आणि सुकं खोबरं सुद्धा घालू शकता. जे आपल्याकडे अवेलेबल असेल ते आपण घालून घेऊयात. ह्याला आणि थोडंसं दाबून घेऊयात आपण. ह्याच्या आपण आता सुरीने काप करून घेऊयात. ह्या वड्या अशा देखील खायला खूप छान लागतात. आता आपल्याला पातोड्याचा जो रस्सा करायचा आहे त्याच्यासाठी मसाला करून घ्यायचा आहे. तर आपण मसाला करून घेऊयात. त्यासाठी मी दोन चमचे तेल घालते छोटेवाले.
त्यात मी सुकं खोबरं घालते. मी एक वाटी घेतलेलं आहे सुकं खोबरं. आपण त्याच्यामध्ये धने घालूयात. धने मी एक दोन चम्मच घेतलेले आहेत. त्यामध्ये जिरं घालते मी. जिरे एक अर्धा चम्मच घेतलेला आहे आपण. आणि जे खडे मसाले घेतले होते ते ह्याच्यामध्ये घालूयात. हा मसाला आता आपला भाजून झालेला आहे. मी हा मसाला काढून घेते. त्याच तव्यावरती आता मी एक मोठा कांदा चिरून घेतलेला आहे, तो देखील ह्याच्यामध्ये घालते. त्यात आपण एक चमचा तेल घालूयात आणि हा कांदा देखील आपण छान असा परतून घेऊयात. यामध्येच आता मी लसूण घालून घेते. त्यात आपण आल्याचा एक छोटा तुकडा घालूयात. आपण जो मसाला भाजून घेतला होता मगाशी तो आता आपण खलबत्त्यामध्ये बारीक करून घेणार आहे. तुम्ही पाहिजे तर हे मिक्सरला सुद्धा बारीक करून घेऊ शकताय, पण खलबत्त्यामध्ये बारीक करून घातलं की त्याची टेस्ट एक वेगळी येते. त्याच्यामध्ये त्याच्यामुळे आपण हे खलबत्त्यामध्ये बारीक करणार आहे. आपला मसाला हा कुटून झालेला आहे आता. आता मी याच्यामध्ये कांदा घालून हा देखील कुटून घेणार आहे.
आपण हा कांदा देखील आता छान असा वाटून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता सगळा बारीक हा कांदा झालेला आहे खलबत्त्यामध्ये कुटल्यावर. तर आता आपण पातोड्याचा रस्सा करणार आहे. त्यासाठी मी कढई मगाशी जी आपण पातोड्या करून घेतल्या होत्या तीच कढई घेतलेली आहे. त्याच्यामध्ये आता आपण तेल घालूयात. आपलं तेल आता गरम झालंय, त्यामध्ये मी आता लसूण घालते. आपला लसूण देखील आता परतून झालेला आहे. त्यामध्ये मी आता दोन तमालपत्र घालते. आता मी त्यामध्ये जो आपण कांदा बारीक करून घेतला होता तो घालणार आहे. आता आपला कांदा देखील परतून झालेला आहे. आपण त्यामध्ये जे सुकं खोबरं, खडे मसाले बारीक करून घेतले होते ते घालूयात. त्यामध्ये आपण आता अर्धा चमच हळद घालूयात. एक मोठा चमचा आपण लाल तिखट घालूयात. अर्धा चमचा आपण काळा मसाला घालूयात. आता आपले मसाले देखील छान असे परतून झालेले आहेत. आपण त्याच्यामध्ये आता पाणी घालूयात. आपल्याला जितका रस्सा करायचा आहे त्या हिशोबाने आपल्याला त्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. मी याच्यामध्ये जवळपास एक तांब्या पाणी घातलेलं आहे. त्यामध्येच आपण आता चवीनुसार मीठ घालूयात. त्यामध्ये मी आता थोडीशी कोथिंबीर घालते. त्याला आपल्याला एक उकळी काढायची आहे, त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये पातोड्या सोडून द्यायच्या आहेत.
आपला रस्सा आता उकळून झालेला आहे. आपण त्यामध्ये पातोड्या घालूयात. आपल्याला पातोड्या घालून सुद्धा एक पाच मिनिटे शिजवून घ्यायचं आहे. तयार झालेला आहे आपल्या पातोड्याचा रस्सा. तुम्ही करून पहा आणि तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये द्या.